हाँ, डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. असं म्हणल्यावर आपलं ऊर अभिमानाने भरून येतं, आपली मान गर्वाने ताठ होते. माझा भारत देश आहेच तसा, माझा भारत देश आहेच तसा. पश्चिमेला अथांग समुद्र, पूर्वेला हिमालयाची सावली, दक्षिणेला स्वामी विवेकानंदांची कन्याकुमारी, तर भारत मातेच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवल्यासारखे स्वर्गाहूनही सुंदर असे काश्मीर. नमस्कार, माझे नाव कृतिका रुपेश पाटील. आजच्या या स्पर्धेसाठी संयोजकांनी ठेवलेला व मी आवर्जून निवडलेला विषय म्हणजे माझ्या स्वप्नातील उद्याचा भारत. हिंदूंच्या हृदयात मुस्लिम आनंदाने राहतील, हिंदूंच्या हृदयात मुस्लिम आनंदाने राहतील आणि मुसलमानांच्या दुःखात हिंदूंचे डोळे वाहतील. जातीयता, धर्मांधता, विषमतेचे नाव नसेल, जातीयता, धर्मांधता, विषमतेचे नाव नसेल, स्त्रियांना सन्मान आणि कायद्याचे राज्य करणारा, जागतिक महासत्ता बनलेला असा माझ्या स्वप्नातील भारत असेल, असा माझ्या स्वप्नातील भारत असेल. मित्रांनो, भारत, हो मित्रांनो, माझा भारत लाखो करोडो भारतीयांच्या नसानसात आणि रक्ताच्या थेंबा थेंबात विणला गेलेला भारत आणि त्या प्रत्येक भारतीयांच्यात जगण्याचा श्वास असलेला असा असलेला माझा भारत. पण एकेकाळी सोन्याचा धूर निघत असलेल्या माझ्या भारत देशाला कोणाची तरी नजर लागली तो आणि विषमता, भ्रष्टाचार, गुन्हेगारी, बेकारी व गरिबीने या समृद्ध संपन्न देशाचीच वाट लावली हो. माझ्या स्वप्नातील भारत, किती सुंदर कल्पना आहे नाही? कसा असेल माझ्या स्वप्नातील भारत? तर माझ्या स्वप्नातील भारत हा चारित्र्य संपन्न, नीतिमत्ता असलेल्या सच्चा देशभक्तांचा असेल. माझ्या स्वप्नातील भारत देशाची संस्कृती कशी असेल? माझ्या स्वप्नातील भारत देशाची संस्कृती हे थोडक्यात सांगायचं झालं तर जो पोटाला आवश्यक आहे तेवढंच खातो त्याला म्हणतात प्रकृती, जो गरजेपेक्षा जास्त खातो त्याला म्हणतात विकृती आणि जो स्वतःच कमी करून दुसऱ्याला देतो त्याला म्हणतात संस्कृती. आणि अशीच असेल माझ्या भारत देशाची संस्कृती, माझ्या भारत देशाची संस्कृती. मित्रांनो, खरं तर आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. पण याच भारत देशामध्ये शेतकरी आत्महत्येचं आणि शेतीतील नुकसानाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले. पण माझ्या स्वप्नातील भारत देशामध्ये शेती ही पारंपरिक पण तंत्रज्ञानावर व आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारलेली असेल. त्यामुळे पिकांचा दर्जा तर सुधारेलच, शिवाय शेतकरी आत्महत्येलाही आळा बसेल. माझ्या स्वप्नातील भारत देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांच्यात रक्ताचे जरी नाते नसले तरी हृदयाचं आणि काळजाचं नातं असेल. मित्रांनो, एका कवीने म्हटलंय, येशूच्या जखमेवरती श्रीराम घालिती फुंकर, येशूच्या जखमेवरती श्रीराम घालिती फुंकर, मशिदीत निजलो तेव्हा स्वप्न पाहिले सुंदर, स्वप्न पाहिले सुंदर.
माझ्या स्वप्नातील भारत हा व्यसनमुक्त असेल. आपण जसं आपलं घर व घराचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवतो, तसंच जेव्हा घराच्या बाहेर जातो तेव्हा रस्त्याच्या कडेला पडलेल्या कचऱ्याकडे आपलं लक्ष जातं का? बऱ्याचदा हा कचरा करण्याचं काम आपण करत असतो. पण जसं आपलं घर आहे तसाच देशही आपलाच आहे. ही आपलेपणाची भावना का बरं निर्माण होत नाही? जेव्हा ही आपलेपणाची भावना प्रत्येक भारतीयांच्यात निर्माण होईल तेव्हाच स्वच्छ सुंदर भारताचे स्वप्न साकार होईल आणि माझ्या स्वप्नातील भारत हा स्वर्गाहूनही स्वच्छ आणि सुंदर असेल. संत तुकोबा महाराजांचे बोल तेव्हाच खरे ठरतील. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवती. हे तुकोबा महाराजांचे बोल पुन्हा एकदा माझ्या भारतभूमीवर घुमू दे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली संस्कृती. माझ्या स्वप्नातील भारत देशामध्ये माझ्या देशाचा कृषी मंत्री हा एक शेतकरीच असेल आणि माझ्या देशामधल्या भारत देशामध्ये माझ्या देशाचा क्रीडा मंत्री हा एक खेळाडूच असेल, हा एक खेळाडूच असेल. माझ्या स्वप्नातील भारत देशामध्ये जात, धर्म, पंथ, द्वेष, लोभ बाजूला सारून माणसाला माणूस समजणारा व एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा, दुसऱ्याच्या यशाचा आनंद साजरा करणारा, एकमेकांचे सण उत्सव साजरे करणारा, देशाचा विकासाला हातभार लावणारा, पर्यावरणाचे महत्त्व जाणून प्रदूषणाला दूर सारणारा व वृक्षांचे जतन संवर्धन करणारा असेल. माझ्या स्वप्नातील भारत देशामध्ये प्रदूषणमुक्त, माझ्या स्वप्नातील भारत देश हा प्रदूषणमुक्त जाती माझ्या स्वप्नातील भारत देश हा प्रदूषणमुक्त व प्रदूषणमुक्त असेल. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला साडी चोळी देऊन परत पाठवताना शिवाजी महाराज म्हटले होते, अशीच आमची आई असती, सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो, वदले छत्रपती, वदले छत्रपती. हे शिवाजी महाराजांचे बोल प्रत्येक तरुणांसाठी गरजेचे ठरतील आणि ते तसे वागतील. असाच असेल माझ्या स्वप्नातील भारत, असाच असेल माझ्या स्वप्नातील उद्याचा भारत. धन्यवाद.